viyana Recipeमध्ये आपलं स्वागत आहे. आपण करणार आहे पावटा वांगं मिक्स रस्सा भाजी करणार आहे. त्यासाठी आपण कुकरमध्ये करणार आहे, का की पावटा शिजायला जरा वेळ लागतो. तर कुकरमध्ये दोन पळी तेल टाकून घेतलं आहे. त्यातच बारीक चिरलेला एक कांदा आहे तो सुद्धा टाकूया. छानपैकी कांदा भाजून घेऊया. त्यातच आलं लसूण पेस्ट आहे ती सुद्धा टाकूया. आलं लसूण आणि कोथिंबीर आहे ही बारीक करून घेतलेली आहे. तर छानपैकी भाजून घेऊया. त्यातच एक टोमॅटो आहे तो सुद्धा टाकूया, बारीक चिरून घेतलेला आहे. त्यातच सर्व सुके मसाले टाकूया. धना पावडर, लाल तिखट, हळद, गरम गरम मसाला आणि चवीनुसार मीठ टाकूया. तर पाच मिनटं तेल सुटेपर्यंत मसाला भाजून घेऊया. जरासं पाण्याचा थेंब टाकून मसाला भाजूया, म्हणजे त्यातच वांगं आणि पावट्याचे दाणे आहेत ते सुद्धा टाकूया. तर व्यवस्थित असं भाजून घेऊया. त्यातच एक ग्लास जेवढं पाणी ओतूया, का की मी रस्सेवाली भाजी करणार आहे म्हणून एक ग्लास पाणी ओतलं आहे. त्यातच बारीक चिरलेली कोथिंबीर आहे ती सुद्धा टाकूया. आता कुकरला झाकण लावून दोन शिट्या करूया. लई शिट्या करायच्या नाही, नाही तर वांगं लवकर शिजलं जातं ते. तर दोन शिट्या करून घेतल्यात, कुकर गार झालं आहे. तर तुम्ही बघू शकता छानपैकी पावट्याच्या दाणा शिजून रेडी झालं आहे. त्यातच दोन चमचे शेंगदाण्याचा कूट टाकूया आणि अजून एक उकळी काढून घेऊया. तर रेडी झाली आपली पावट्याची वांगं मिक्स रस्सा भाजी. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.